नमस्कार मंडळी, शुभ दुपार. होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर हा व्हिडिओ आहे maharanapratap यांची जयंती होती 9 जून रोजी तेव्हाचा. तर rajput सेवाभावी संस्था यांच्यामार्फत इथे दरवर्षी maharanapratap यांची जयंती साजरी होते. फक्त राजपूतच नव्हे तर इतरही आपले मराठी बांधव या जयंतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती सहभाग घेतात आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने असं नियोजन असतं इथे. तर इथे ऋषिकेशने लाठीकाठी पथकामध्ये भाग घेतला होता, तर त्यामुळे मलाही इथे आमंत्रण करण्यात आले होते. आपल्या सर्वांनाच मेवाडचे राजा शूरवीर maharanapratap यांचा जो इतिहास आहे तो माहिती आहे, पण लहान मुलांनाही हे सर्व समजावे आणि अशा महापुरुषांच्या पराक्रमाची गाथा समजावी यासाठी ही संस्था धडपड करून अतिशय मेहनत करून ही जयंती साजरी करत असते. त्यामुळे मोठ्या उत्साहाने इथे सर्वांनी सहभाग घेतलेला होता. तर इथे माल्यार्पण, पुष्पगुच्छ अर्पण केल्यानंतर नारळ वगैरे वाढवण्यात आला आणि उदबत्ती आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर इथे सर्वांनी maharanapratap यांचे पूजन केले आणि मी सुद्धा इथे सहभाग घेतला होता. यासाठी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सर्व नियोजन होते, त्यामुळे खरंच खूप छान वाटत होतं, आनंद वाटत होता हा कार्यक्रम बघताना. आणि इथे चिंतामणी जे लाठीकाठी पथकाचे मेन आहेत तर त्यांचं इथे स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर लाठीकाठीला सुरुवात करण्यात आली होती.
जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव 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 शिव। जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्ब निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगज्ज्वलल्ललाट पावके किशोर चन्द्रशेखरे रति प्रतिक्षणम्। धराधरेन्द्र नंदिनी विलास बन्धु बन्धुर सुरद्दिगन्त संतति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणि निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि। जटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत्फणामणि प्रभाकदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे पदान्त सिन्धुर स्फुरत्वदुत्तरीय नेतुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूत भर्तरि।
ॐ नमः शिवाय। सदाशिवं भजाम्यहं, सदाशिवं भजाम्यहम्। ॐ नमः शिवाय। सहस्रलोचनं प्रभृत्य शेषलेखशेखरं प्रसूनधूलिधोरणि विधूसरां विपीठभूभुजङ्गराजमालया निबद्धजातजूटक श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः। ललाटचत्वरज्ज्वलद्धनञ्जयस्फुलिङ्गभाति पीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखरेखया विराजमानशेखरं महाकपालि सम्पदे शिरोजकालमास्फुरः। करालभालपट्टिकाधगद्धगद्धगज्ज्वलद्धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाग्र चित्रपत्रक प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम। नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धर स्फुरकुहूनिशीधिनी तमः प्रबन्ध बद्ध गन्धर निलिम्प निर्झरीधरस्तनोतु तृप्ति सिन्धुरः कलाविधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः। प्रफुल्लनील पङ्कज प्रपञ्चकालिम प्रभावलं रुचिप्रबद्धकन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मथच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे। अखर्व सर्वमङ्गला कलाकदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी विजृम्भणा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे।
भुजङ्गमश्वसद्विनिर्गमक्रमस्फुरत्करालभालहव्यवाग्धिविद्धि विद्धि विध्वनन् मृदङ्गतुङ्गमङ्गलध्वनिक्रम प्रवर्तित प्रचण्ड ताण्डवाय शिव. विचित्रकल्पयोर्भुजङ्गमौलिकत्रयोर्गरिष्ठरत्नलोष्टयो गुरुद्विपक्ष पक्षयो कृष्णारविन्द चक्षुषो.
तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.